उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
रावेर गावाच्या तत्कालीन सरपंच व ग्रामसेवकाने केला भ्रष्टाचार, लोकनियुक्त सरपंच दीपाली देवरे यांचा आरोप. तालुक्यातील रावेर येथील 328 जागा तत्कालीन सरपंच व ग्रामसेवकांच्या संगनमताने सरकारी जागा केल्या ग्रामस्थांच्या नावावर. धुळे तालुक्यातील रावेर येथील तत्कालीन सरपंच व ग्रामसेवक यांनी संगनमताने सरकारी जागा ग्रामस्थांकडून पैसे घेऊन त्यांच्या नावावर केल्याचा आरोप रावेर येथील लोकनियुक्त सरपंच दिलीप साहेबराव देवरे यांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तालुक्यातील रावेर येथील 328 जागा तत्कालीन सरपंच व ग्रामसेवकांच्या संगनमताने सरकारी जागा ग्रामस्थांच्या नावावरती केल्या आहेत. सन 2016-17 ते 2019-20 या वर्षाच्या नमुना 8 लाख घराच्या नोंदी राहावे ग्रामपंचायत 504 होत्या, परंतु त्याच 2021-22 ते 2024-25च्या वार्षिक कालावधीत नवीन रिव्हिजन नमुना नंबर 8 तयार केलेल्या नोंदी 832 घरांच्या नोंदी आढळून आल्या, म्हणजेच 328 घरांच्या अधिक नोंदी झाल्याचे या ठिकाणी दिसून येते. सदर मासिक सभेमध्ये वारंवार लोकनियुक्त सरपंच दीपाली देवरे यांनी या संदर्भात तत्कालीन ग्रामसेवक यांची सोनवणे यांच्याकडे कागदपत्रांची मागणी केली होती, परंतु आजतागायत कुठलीही माहिती कागदपत्र दिले नाहीत. तर शासनाने तात्काळ संपूर्ण तत्कालीन सरपंच व ग्रामसेवक यांची चौकशी करावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी लोकनियुक्त सरपंच दीपाली साहेबराव देवरे यांनी प्रशासनाला दिला आहे.
मी रावेर गावातील लोकनियुक्त सरपंच सौ दीपाली साहेबराव देवरे यांच्यासोबत रावेर गावातील ग्रामस्थ निवेदन महाजिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेले असून त्याबद्दलची सर्व माहिती आपणास प्रत्यक्ष सांगण्यासाठी आलेलो आहोत. तरी ती आपण ऐकून घ्याल ही आमची नम्र विनंती आहे. तालुक्यातील रावेर येथील तत्कालीन 11/6/2020 ते 11/11/2022 संशयित सरपंच व ग्रामसेवक यांनी संगनमताने सरकारी जागा आपली खाजगी मालमत्ता समजून काही ग्रामस्थांकडून पैसे घेऊन त्यांच्या नावावर केल्याचा आरोप रावेर येथील लोकनियुक्त सरपंच दीपाली साहेबराव देवरे यांनी केला आहे. त्यांनी लाखो रुपये उकळून शासनाची व ग्रामस्थांची फसवणूक केली असल्याचे समजते. या संदर्भात पंचायत समिती व जिल्हा परिषदमधील वरिष्ठ अधिकारी एवढेच नव्हे तर जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे वारंवार अर्जाद्वारे तक्रार करूनही त्यांनी याबाबत चौकशी न केल्याने तसेच या संदर्भात कुठलीही कारवाई न केल्याचाही आरोप प्रथम लोकनियुक्त सरपंच दीपाली देवरे व ग्रामस्थांनी केला आहे. सरपंच ग्रामसेवक यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करूनही शासन दरबारी दखल घेतली जात नाही, असा प्रश्न रावेर ग्रामस्थ विचारत आहे. या संदर्भात ग्रामपंचायतीत नोंद नाही. तसेच तत्कालीन ग्रामसेवकांकडे या नोंदींबाबत कागदपत्रांची मागणी केली असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तर देऊन या प्रकरणाकडे पाठ फिरवल्याचे दिसून येत आहे. अद्याप कागदपत्र दिले नाही. यावरून या प्रकरणाला मोठे गांभीर्य निर्माण झाले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे होते, परंतु त्यात 21-22 ते 24-25 या वार्षिक कालावधीत
एक मिनिट.
नवीन रिव्हिजन नमुना नंबर 8 तयार केले. उताराला 832 घरांच्या नोंदी केलेल्या आढळून आल्या. म्हणजे जवळजवळ 328 घरांच्या अधिक नोंदी झालेल्या दिसून येत आहे. या संदर्भात मासिक सभा दिनांक 26/7/2023 ठराव क्रमांक 8 व विशेष ग्रामसभा दिनांक 28/7/2023 ठराव क्रमांक 8, तसेच दिनांक 19/8/2023 ठराव क्रमांक 9/2 अन्वये ग्रामसभामध्ये ग्रामस्थांनी चर्चा करताना तसेच ग्रामस्थांचे अर्ज व तोंडी तक्रारी करताना त्यावेळी 7 ते 8 नागरिकांनी पूर्वीच्या नमुना नंबर 8ला आमचे नाव मालक म्हणून होते, आता भोगोटा म्हणून कसे आले, तसेच आमचे घरे गाव वर्दळमध्ये गट क्रमांक 96/1 व खाजगी शेती क्षेत्रात कसे केले, असा प्रश्न काही ग्रामस्थ यांनी या सभेत उपस्थित केले. या तत्कालीन ग्रामसेवक NP Sonawane यांच्याकडे सत्याच्या पडताळणीसाठी ग्रामपंचायत रावेर संदर्भात मी सरपंच या नात्याने त्यांच्याकडे कागदपत्रांची मागणी केली असता त्यांना अद्याप पावतो नोंदींची कागदपत्रे आम्हाला दिली नाही. या संदर्भात वेळोवेळी पत्रान्वये पंचायत समिती, जिल्हा परिषद येथील वरिष्ठ अधिकारी व कलेक्टर साहेब यांच्याकडे अर्ज केले व ग्रामसेवकांकडे कागदपत्रे मागणीबाबत अर्ज दिलेले आहे.
पूर्ण मोठे होते.
मात्र अद्याप चौकशी व कार्यवाही झालेली नाही. तसेच दरम्यानच्या काळात तत्कालीन सरपंच यांनी गट क्रमांक 96/1 च्या गाव वर्दळ जागा आपल्या भाऊ भावजाई व काका काकू यांचे नाव टाकून नमुना नंबर 8 मध्ये नवीन नोंद करून घेतली. मात्र त्यानंतर आपली सत्ता जाईल व हा प्रकार उघडकीस येईल याची भीतीपोटी गट क्रमांक 96/1 नोंदीत कंच टाकून कमी केली असल्याचे कागदपत्रे दाखवून ग्रामपंचायतीची व शासनाची फसवणूक केल्याचे दिसून येत आहे. तसेच गावातील काही अतिशय गोरगरीब ग्रामस्थांकडून नवीन जागा लावण्याची 7,000 रुपये घेऊन सदर जागेची व पावती उतारे दिले आहे. एकूण 328 जागांबाबत त्यांनी हा प्रकार केल्याचे दिसून येत आहे. काही ग्रामस्थांकडून 7,000 रुपये घेऊन या जागा त्यांच्या नावावर केल्या, परंतु त्यातील एका ग्रामस्थाने रमेश सीताराम महानर यांनी अर्जाद्वारे दिलेले पैसे परत करण्याचा तगादा ग्रामपंचायतीकडे लावलेला आहे. सोबत मिळालेली 7,000ची पावती उतारा त्यांनी जोडलेला आहे. चव्हाणवाडी, धनगरवाडी, इंदिरानगर तसेच सरकारी जागा व गावातील खाजगी शेती क्षेत्रामधील या जागा नमुना नंबर 8 मध्ये दाखवण्यात आल्या आहेत. अशा प्रकारे तत्कालीन सरपंच अनिल भगवान शिरसाट कालावधी 11/7/2020 ते 11/11/2022 व तत्कालीन ग्रामसेवक यांनी संगनमताने भ्रष्टाचार करूनही शासनाची फसवणूक केली आहे. याबाबत त्यांना खुलासाबाबत नोटीस दिली. त्यांचे थातूरमातूर उत्तर देऊन केराची टोपली दाखवली. या संदर्भात वरिष्ठ सखोल चौकशी करावी अशी मागणी रावेर येथील प्रथम लोकनियुक्त सरपंच दीपाली देवरे यांनी केली आहे. या संदर्भात चौकशी न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल असा इशारा लोकनियुक्त सरपंच दीपाली साहेबराव देवरे यांनी. मी रावेर गावातील लोकनियुक्त सरपंच सौ दीपाली साहेबराव देवरे यांच्यासोबत रावेर गावातील ग्रामस्थ निवेदन महाजिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेले असून त्याबद्दलची सर्व माहिती आपणास प्रत्यक्ष सांगण्यासाठी आलेलो आहोत, तरी ती आपण ऐकून घ्याल ही आमची नम्र विनंती आहे. तालुक्यातील रावेर येथील तत्कालीन 11/6/2020 ते 11/11/2022 संशयित सरपंच व ग्रामसेवक यांनी संगनमताने सरकारी जागा आपली खाजगी मालमत्ता समजून काही ग्रामस्थांकडून पैसे घेऊन त्यांच्या नावावर केल्याचा आरोप रावेर येथील लोकनियुक्त सरपंच दीपाली साहेबराव देवरे यांनी केला आहे. त्यांनी लाखो रुपये उकळून शासनाची व ग्रामस्थांची फसवणूक केली असल्याचे समजते. या संदर्भात पंचायत समिती व जिल्हा परिषदमधील वरिष्ठ अधिकारी एवढे नव्हे तर जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे वारंवार अर्जाद्वारे तक्रार करूनही त्यांनी याबाबत चौकशी न केल्याने तसेच या संदर्भात कुठलीही कारवाई न केल्याचाही आरोप प्रथम लोकनियुक्त सरपंच दीपाली देवरे व ग्रामस्थांनी केला आहे. सरपंच ग्रामसेवक यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करूनही शासन दरबारी दखल घेतली जात नाही असा प्रश्न रावेर ग्रामस्थ विचारत आहे. या संदर्भात ग्रामपंचायतीत नोंद नाही. तसेच तत्कालीन ग्रामसेवकांकडे या नोंदींबाबत कागदपत्रांची मागणी केली असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तर देऊन या प्रकरणाकडे पाठ फिरवल्याचे दिसून येत आहे. अद्याप कागदपत्र दिले नाही. यावरून या प्रकरणाला मोठे गांभीर्य निर्माण झाले आहे होते. परंतु त्यात 21-22 ते 24-25 या वार्षिक कालावधीत नमुना नवीन रिव्हिजन नमुना नंबर 8 तयार केले.
एक मिनिट ना.
उताराला 832 घरांच्या नोंदी केलेल्या आढळून आल्या. म्हणजे जवळजवळ 328 घरांच्या अधिक नोंदी झालेल्या दिसून येत आहे. या संदर्भात मासिक सभा दिनांक 26/7/2023 ठराव क्रमांक 8 व विशेष ग्रामसभा दिनांक 28/7/2023 ठराव क्रमांक 8 तसेच दिनांक 19/8/2023 ठराव क्रमांक 9/2 अन्वये ग्रामसभामध्ये ग्रामस्थांनी चर्चा करताना तसेच ग्रामस्थांचे अर्ज व तोंडी तक्रारी करताना त्यावेळी 7 ते 8 नागरिकांनी पूर्वीच्या नमुना नंबर 8ला आमचे नाव मालक म्हणून होते, आता भोगटा म्हणून कसे आले, तसेच आमचे घरे गाव वर्धनमध्ये गट क्रमांक 96/1 व खाजगी शेती क्षेत्रात कसे केले असा प्रश्न काही ग्रामस्थ यांनी या सभेत उपस्थित केले. या तत्कालीन ग्रामसेवक NP Sonawane यांच्याकडे सत्याच्या पडताळणीसाठी ग्रामपंचायत रावेर संदर्भात मी सरपंच या नात्याने त्यांच्याकडे कागदपत्रांची मागणी केली असता त्यांना अद्याप आवतो नोंदींची कागदपत्रे आम्हाला दिली नाही. या संदर्भात वेळोवेळी पत्रान्वये पंचायत समिती, जिल्हा परिषद येथील वरिष्ठ अधिकारी व कलेक्टर साहेब यांच्याकडे अर्ज केले व ग्रामसेवकांकडे कागदपत्रे मागणीबाबत अर्ज दिलेले आहे. मात्र अद्याप चौकशी व कार्यवाही झालेली नाही. तसेच दरम्यानच्या काळात तत्कालीन सरपंच यांनी गट क्रमांक 96/1 च्या गाव वर्दळ जागा आपल्या भाऊ भावजाई व काका काकू यांचे नाव टाकून नमुना नंबर 8 मध्ये नवीन नोंद करून घेतली. मात्र त्यानंतर आपली सत्ता जाईल व हा प्रकार उघडकीस येईल याची भीतीपोटी गट क्रमांक 96/1 नोंदीत कंच टाकून कमी केली असल्याचे कागदपत्रे दाखवून ग्रामपंचायतीची व शासनाची फसवणूक केल्याचे दिसून येत आहे. तसेच गावातील काही अतिशय गोरगरीब ग्रामस्थांकडून नवीन जागा लावण्याची 7,000 रुपये घेऊन सदर जागेची व पावती उतारे दिले आहे. एकूण 328 जागांबाबत त्यांनी हा प्रकार केल्याचे दिसून येत आहे. काही ग्रामस्थांकडून 7,000 रुपये घेऊन या जागा त्यांच्या नावावर केल्या, परंतु त्यातील एका ग्रामस्थाने रमेश सीताराम महानर यांनी अर्जाद्वारे दिलेले पैसे परत करण्याचा तगादा ग्रामपंचायतीकडे लावलेला आहे. सोबत मिळालेली 7,000ची पावती उतारा त्यांनी जोडलेला आहे. चव्हाणवाडी, धनगरवाडी, इंदिरानगर तसेच सरकारी जागा व गावातील खाजगी शेती क्षेत्रामधील या जागा नमुना नंबर 8 मध्ये दाखवण्यात आल्या आहेत. अशा प्रकारे तत्कालीन सरपंच अनिल भगवान शिरसाट कालावधी 11/7/2020 ते 11/11/2022 व तत्कालीन ग्रामसेवक यांनी संगनमताने भ्रष्टाचार करूनही शासनाची फसवणूक केली आहे. याबाबत त्यांना खुलासा बाबत नोटीस दिली. त्यांचे थातूर मातूर उत्तर देऊन केराची टोपली दाखवली. या संदर्भात वरिष्ठ सखोल चौकशी करावी अशी मागणी रावेर येथील प्रथम लोकनियुक्त सरपंच दीपाली देवरे यांनी केली आहे. या संदर्भात चौकशी न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल असा इशारा लोकनियुक्त सरपंच दीपाली.
पाटील. माझं घर 1981 साली बांधलेलं आहे आणि तोपर्यंत उतारा वगैरे सर्व क्लिअर मिळत होता. मागच्या वर्षी उतारा घ्यायला गेलो तर 96/1चा उतारा दिला मला आणि मी 81 साली घर बांधलं. आज जवळजवळ 40-45 वर्ष झाली आणि आता ते अतिक्रमणमध्ये लावण्यात आलेलं आहे.
अच्छा.
माझं घर मूळ उतार्यावर देण्यात यावं.
आणि 7,000 रुपये भरलेले, तर उतारावर आमचे नावं येत नाही. आमचे खुदचे नावं पाहिजे आम्हाला.
पैसे घ्यायला कोण आलं?
पैसे घ्यायला
रवींद्र विनायक.
रवींद्र देवरे.
कुठल्या गावात?
गावाचं काय?
रावेर.
आलेली त्यांनी आमच्याकडनं 7-7 हजार रुपये घेऊन आम्हाला स्वतःचे नावाचे उतारे देऊन भूगटमध्ये त्यांचे नावं आणि आमचे नावं एका उतार्यात असे करून दिलेले आहे त्यांनी.
हां.
पैसे 7-7 हजार रुपये घेतले.
कोणी घेतले?
घेतलेले आता आम्ही.
ते ग्राम
कोणी?
ग्रामसेवक ते सगळे होते, सरपंच.
आणि सरपंच.
मग आता मागणी काय तुझी?
स्वतःचे नावाचे उतारे पाहिजे आम्हाला.
तुम्हाला?
आमचे नावाचे म्हणून असे फसवणूक करून दिलेले आहे त्यांनी.
काका.
मध्ये राजेंद्र भीमसन मराठे, रामलाल हरलाल, रुपलाल बेलदार, आमचे नाव रणजित गुलाब जाधव, आशाबाई.
दिलेलं ना?
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.